आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असल्यापासून पक्षातील एक गट नेहमीच अजित पवारांना त्रास देत असल्याचा आरोप अजित पवार गटाचे आमदार Amol Mitkari यांनी केला. या गटाचं नेतृत्व आधीपासूनच डॉक्टर JItendra Awhad करत होते, असंही मिटकरी म्हणाले. काल बारामतीमधल्या अजित पवारांच्या वक्तव्याचा विपर्यास करत आव्हाडांनी हा विषय थेट प्रतिभा काकींच्या कुंकवापर्यंत आणल्याचा आरोप आमदार मिटकरींनी केलाय. आव्हाडांच्या या कृतीला महाराष्ट्र कधीही माफ करणार नसल्याचं सुद्धा मिटकरींनी म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना आदरणीय अजितदादांविरुद्ध एक सुप्त टोळी तेव्हापासून काम करत होती आणि त्या टोळ्यामधलं एक टोळकं म्हणजे डॉक्टर JItendra Awhad, जे वारंवार प्रसिद्धीसाठी बेताल वक्तव्य करतात आणि बारामतीकर फार हुशार आहेत. आव्हाडांनी स्वतःच्या मतदारसंघाची काळजी करावी. अजितदादांच्या विधानाचा विपर्यास करून पवारसाहेबाच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करून प्रतिभा काकीचं कुंकू काढणाऱ्या जितेंद्र आव्हाडाला महाराष्ट्रात कोणीही माफ करू शकणार नाही. आव्हाडांचा मी निषेध व्यक्त करतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.